त्यातून लाखो लोकांचा जेवणाचा शिधा घेऊन जात असताना आम्ही खरं तर सदावर्तेंची आणि हाकेंची पण भरपूर काळजी घेण्याचा प्रयत्न केला. खरं तर सदावर्तेंची जी दृष्टी खराब झाली, त्यांचे डोळे दुरुस्त करण्यासाठी खेड तालुक्याच्या वतीने ही रोगरची बाटली घेऊन चाललो. त्यांनी हे थोडंसं औषध घ्यावं म्हणजे तुमची मराठ्यांकडे पाहण्याची दृष्टी बदलेल आणि खऱ्या अर्थानं हाकेंच्या मनामध्ये जी विकृती निर्माण झाली आहे, तुम्ही देखील याचे दोन चार घोट घ्यावेत म्हणजे तुमच्या देखील मनातल्या बुद्धीमध्ये परिवर्तन होईल आणि मराठ्यांच्या विषयी तुमच्या मनामध्ये जे विष पेरले गेले, मगाशी आमच्या अनिल भाऊंनी सांगितलं की विषानेच विष त्या ठिकाणी उतरवलं जातं, त्यामुळे हे रोगर आपण घ्यावं आणि मराठ्यांच्या विषयी तुमच्या मनातलं जे विष आहे ते या ठिकाणी बाहेर निघावं.
ए हाके! एक वडा दोन पाव! एक वडा दोन पाव! एक वडा दोन पाव! अरे एक वडा दोन पाव!
नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है. एक वडा दोन पाव.
अरे हक्काचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे हक्काचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
घरी बसवायचं.
जय जिजाऊ! जय शिवराय! जय जिजाऊ! जय शिवराय! अरे म्हणता देत नाही! आरक्षण आमच्या हक्काचं!
नाही कुणाच्या बापाचं!
आरक्षण आमच्या हक्काचं!
नाही कुणाच्या बापाचं! कोण म्हणताय देत नाही? कोण म्हणताय देत नाही? जरांगे पाटील तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
आपण पाहतोय, आपल्या मराठा आरक्षणासाठी मनोजजी जरांगे साहेब गेली 2-3 वर्षापासून ह्या ठिकाणी आपल्या जीवाची पर्वा न करता मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून जीवाच्या पलीकडे ह्या ठिकाणी पळत आहेत, धडपडत आहेत. पण हा एक शोकांतिका ह्या ठिकाणी आहे. ज्यांना आपण ह्या ठिकाणी निवडून दिलं, ते आमदार असतील, खासदार असतील, त्यांना ह्याचं काही घेणं देणं नाही. ज्यांच्या जीवावर आपण निवडून आले त्यांना उघड्यावर सोडून हे आरामशीर एसीमध्ये बसून ह्या ठिकाणी मराठा समाजाची गंमत पाहत आहे. त्यांना माझी विनंती आहे, ज्यांच्या जीवावर तुम्ही निवडून आले त्यांच्यासाठी तुम्हाला रस्त्यावर येणं गरजेचं आहे. आणि जर तुम्ही रस्त्यावर आले नाही तर परत तुम्हाला रस्त्यावर आमचा मराठा समाज येऊन देणार नाही, याची तुम्ही दक्षता घेतली पाहिजे. आणि जर भविष्यात जर जरांगे साहेबांना काही झालं तर हा समाज तुम्हाला कधीही माफ करणार नाही आणि याच्यातून खूप मोठा संघर्ष पुढे होऊ शकतो, असं मी इथं ह्या ठिकाणी सरकारला सांगू इच्छितो आणि विशेष करून सर्व मराठा आमदार असतील, खासदार असतील, यांना पुन्हा एकदा विनंती करतो की आपण आपल्या समाजाच्या मागे भक्कम उभं राहावं ही या ठिकाणी विनंती करतो.
तुम्ही फक्त आमदारांबद्दल बोलताय. 2-3 वर्ष इलेक्शन चालू आहे, म्हणजे 2-3 वर्ष आरक्षणाचा विषय चालू आहे, त्याच्यात विधानसभेचं इलेक्शन झालं. तुम्ही आमदारांची निवड करताना काय केलं, काय भूमिका होती तुमची मराठा आंदोलकांची?
आमची भूमिका एवढीच होती की सर्वसामान्य माणसांना त्यांनी न्याय द्यावा. जे मराठा बांधव आहेत, जे शेतकरी बांधव आहेत, जे आर्थिक अडचणीत आहेत त्यांना न्याय मिळावा आणि सर्वसामान्य समाजासाठी त्यांनी धडपड करावी ही आमची प्रामाणिक भावना होती.
तुमची भूमिका काय आहे? तुम्ही आमदार निवडून दिलेत, ते मराठा लोकांनी निवडून दिलेत, मग त्यांची भूमिका आणि तुमची भूमिका काय होती इलेक्शनमध्ये?
खरं तर गेले 10-15 वर्ष आम्ही सक्रिय आंदोलनामध्ये सहभागी आहोत. 2 वर्षापासून संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये या तालुक्यामध्ये देखील भव्य आंदोलन आपण सुरू ठेवलं, आजपर्यंत ते चालू आहे. लोकसभेच्या पार्श्वभूमीने त्यावेळेस मराठा आंदोलकांनी अशी भूमिका घेतली होती की पाडापाडी करायची. पाडापाडी करायची म्हणजे ज्यांनी आया बहिणींवर गोळीबार केला, ज्यांनी त्या ठिकाणी लाठीचार्ज केला, त्या सरकारला पाडायचं आणि दुसरं सरकार निवडून आणायचं. मग त्यामध्ये स्पष्टपणानं असं काही नव्हतं की युतीला पाडा आणि महाविकास आघाडीला आणा, परंतु फार मोठा रोष प्रत्येकाच्या मनात भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांविरुद्ध होता आणि त्याचा रिझल्ट लोकसभेच्या माध्यमातून महाविकास आघाडीला जे यश मिळालं त्याच्यात सिंहाचा वाटा हा मराठा बांधवांचा. त्याच्या उलट परिस्थिती विधानसभेच्या वेळेस अशी होती की विधानसभेच्या वेळेस अंतिम टप्प्यापर्यंत खऱ्या अर्थानं संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील प्रत्येक तालुक्यामध्ये मराठा उमेदवार उभे करतील असं नियोजन सुरू होतं. अंतिम टप्प्यामध्ये आल्यानंतर जे अन्य समाज बांधवांनी पाठिंबा देणं आपल्याला गरजेचं होतं, मग मुस्लिम बांधव असतील, दलित बांधव असतील, अन्य ज्या संघटना असतील, त्यांचा ताळमेळ शेवटच्या टप्प्यामध्ये जुळला नाही आणि म्हणून माघार घेण्याचा निर्णय ठरला. त्यावेळेस पाटलांनी अशा सूचना दिल्या होत्या की माझा कोणालाच पाठिंबा नाही, मी कोणाला पाडणार पण नाही. मी तटस्थची भूमिका घेतोय. जी ती निर्णय घ्यायचा आहे तो त्या तालुक्यातल्या आम जनतेने, आम नागरिकांनी घ्यावा आणि ज्याला पाठिंबा द्यायचा असेल तर त्या आमदाराने तुम्हाला बॉन्ड पेपरवर लिहून दिलं पाहिजे की मी तुम्हाला मराठ्यांना ओबीसीतनं आरक्षण द्यायला मदत करेल, त्याच्यासाठी माझी भूमिका राहील. जो आमदार असं देईल त्याला पाठिंबा द्यावा. म्हणून या तालुक्यामध्ये मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने काही जाहीर पाठिंबा मी तरी वैयक्तिक त्या ठिकाणी कोणाला दिला नाही. मी ज्या नेतृत्वाचं काम केलं त्यावेळेस मी सांगितलेलं की मी जरी मराठा आंदोलक असलो तरी हा माझा वैयक्तिक निर्णय, मी आंदोलन म्हणून कोणाला पाठिंबा देत नाही, कारण मला तसं कोणी ठामपणानं भूमिका घेताना दिसत नाही. परंतु एक आनंद आहे की पहिल्यांदा 25-26 आमदार खासदार मराठवाडा भागातले, विदर्भातले त्या ठिकाणी जाहीरपणानं जरांगे पाटलांच्या नेतृत्वावर व्यासपीठावर येऊन पाठिंबा देत आहेत. आणि एक आनंद आहे की अनेक ओबीसी आमदार देखील पुढे येत आहेत, ते देखील पाठिंबा देत आहेत. म्हणजे आम्हाला जे अपेक्षित होतं की बऱ्याचदा असं होतं की आमदार खासदार येतात, आंदोलनात भेटी देतात, फोटो काढतात, निघून जातात, परंतु त्यांनी ठोसपणानं भूमिका घेतली पाहिजे की मराठ्यांना ओबीसीतनंच आरक्षण मिळालं पाहिजे.
जरांगे पाटलांच्या भूमिकेला आमचं समर्थन आहे आणि हे नुसतं म्हणून त्यांनी त्यांच्या सभागृहात मांडलं पाहिजे, अधिवेशनात मांडलं पाहिजे, त्यांच्या नेत्यांपुढं त्यांनी त्या ठिकाणी अट्टहास मांडला पाहिजे की तुम्ही जर भूमिका नाही घेतली तर आम्ही मराठा आमदार बाहेर पडू. आता 25-26 आमदारांची एकी होती, मला वाटते येणाऱ्या 8-10 दिवसात ही संख्या 100 पर्यंत जाईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. तर कुठेतरी मराठा आमदारांची एकी झाली तर त्यांच्या त्यांच्या नेतृत्वावरती दबाव येईल आणि तो दबाव आल्यानंतर सर्व पक्षांच्या जे काही हायकमांड असतील, हायकमांड ठोस भूमिका घ्यायला तयार नाही. मग सगळ्यांचे, सत्ताधाऱ्यांचे असो, विरोधकांचे असो, पण जेव्हा खालच्या पातळीवरती आमदार एकी दाखवतील पक्षाचे जोडे बाजूला ठेवून, तेव्हा हायकमांड निर्णय निश्चितपणे घेईल असा माझ्यासारख्याला विश्वास वाटतो.
तुम्ही व्यवसायानं वकील आहात, वकील संघटनेचे खेड तालुक्याचे अध्यक्ष राहिलेले आहात. आरक्षण हे राज्य सरकारकडं आहे की केंद्र सरकारच्या घटनेक्रमात आहे?
दोघांकडे आहे. आत्ताच्या सरकारनं जर विशेष अधिवेशनामध्ये तसा ठराव घेतला आणि हा ठराव घेऊन हा केंद्र सरकारला पाठवला आणि केंद्र सरकारने त्याच्या परत त्याच्यामध्ये अंमलबजावणी केली, ते आरक्षण देता येतं. किंबहुना मागच्या वेळेला शिंदे साहेबांचं सरकार असताना, मुख्यमंत्री असताना त्यांनी जो त्यावेळेला GR काढला होता, त्या GRची अंमलबजावणी आता जरी केली तरी आरक्षण देता येतं. हे सरकारच्या हातात नक्कीच आहे.
दीपक शेठ, काल अमित शहा जे देशाचे गृहमंत्री आहेत, ते आंदोलनस्थळी किंवा मुंबईमध्ये होते, त्यांनी त्या ठिकाणी जाणं टाळलं, ह्याच्यामध्ये काय असेल?
खरं तर सांगायचं झालं तर एवढा मोठा लाखोचा जनसमुदाय जर मुंबईमध्ये येऊन आपल्या समाजाच्या न्याय हक्कासाठी लढत असेल तर त्या ठिकाणी येऊन त्यांनी भेट देणे गरजेचं होतं. परंतु ते महाराष्ट्रद्रोही असल्यामुळे त्यांच्या मनामध्ये पहिल्यापासून या महाराष्ट्राबद्दल चीड आहे, त्याच्यामुळे त्या ठिकाणी आले नसावे. विशेष करून सांगायचं झालं तर 2-3 दिवसापासून आपले जरांगे पाटील साहेब मुंबईत आहे. जर राज्याच्या मुख्यमंत्र्यांना कळत नसेल, जरांगे साहेब आज आले आणि ते येत नसेल तर त्यांच्या जे काही मोठे शेठ आलेत तर ते तरी कसे येतील? ते शेठ ते सुद्धा शेवटी जातीवर जाणार त्यांच्या. त्याच्यामुळे त्यांना मराठा समाजाबद्दल त्यांच्या मनामध्ये रोष आहे आणि तो त्यांनी काल दाखवून दिलेला आहे.
मुंबईमध्ये आरक्षण आंदोलनासाठी जे कार्यकर्ते बसलेत त्यासाठी तुम्ही भाकरी आणि काही अन्न पाण्याचा पुरवठा करत आहात. ही पहिली वेळ आहे, आरक्षणाला 2 दिवस झाले, आरक्षणाला वेळ लागला, तर पुढची भूमिका काय असणार आहे तुमची मराठा कार्यकर्ते म्हणून?
आरक्षणाला जरी पुढं समजा वेळ लागला तर जी अन्न पुरवठ्याची जबाबदारी आम्ही मराठे म्हणून त्यांना या ठिकाणी जे आंदोलक आहे त्या आंदोलक बांधवांना आम्ही अन्नदानाची पुरवठा करण्याची तजवीज याही पुढं मदत म्हणून या ठिकाणी करू. आज आम्ही या ठिकाणी भाकरी असेल, लसणाची मिरची असेल किंवा शेंगदाण्याची मिरची असेल, पाणी बॉटल, बिस्किट, जे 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 पदार्थ आहेत या ठिकाणी नेता येईल ते नेण्याचा काम आज आम्ही या ठिकाणी करत आहोत.
कुठल्या कुठल्या गावातून जमा केलं?
आम्ही खरपुडी खुर्द गावातून या ठिकाणी जमा केलेले आहे.
होलेवाडीचं कोण आहे?
आम्ही पहिलं तर आम्हाला सभापती साहेबांचा फोन आला की आपल्याला अन्न पुरवठा करायचा आहे, आपले आंदोलक जे आहे त्यांची उपासमार होत आहे, म्हणून आम्ही गावात फक्त एक मेसेज फिरवला. तर ते एका मेसेजवरती सकाळी आमच्या गावामध्ये कमीत कमी 3,500 ते 4,000 भाकरीचं नियोजन झालं. शेंगदाण्याची चटणी, आपला गावरान ठेचा, पाण्याचे बॉक्स आणि सुकामेवा असं आम्ही भरपूर अन्न गोळा केलं आहे आणि आज आम्ही मुंबईला घेऊन निघालो आहे. महाराज ज्याप्रमाणे लढायला जायचे त्यावेळेस मागून जशी जशी रसद पुरवली जायची तशी आम्ही हळूहळू रसद दररोज म्हटलं तरी आम्ही पुरवणार. समाजासाठी आम्ही मागं हटणार नाही.
आज जमा झालेलं साहित्य किती असेल, किती भाकरी असतील?
आता मगाशी सकाळपासून या ठिकाणी जवळपास 30-40 गाड्या आल्या. आपण मागे या गाड्यांच्या मागे एक 22 फुटी कंटेनर आहे, त्या कंटेनरमध्ये सगळं मटेरियल खाली केले. शिरोली, वाकी परिसरात, बामला, एकतानगरला असे अजून 2 कंटेनर आहेत. काही छोट्या 1109 709चे टेम्पो आहेत. जवळपास खेड तालुक्यातून 70-80 गाड्यांचं मटेरियल आज जमा होतंय. अंदाजे बेरीज लावली तर जवळपास लाखभर लोकांचा जेवणाचा शिधा या तालुक्यातून आज खऱ्या अर्थानं जात आहे.
ओके.